पक्ष असू शकतात, पण ladki bahin yojana बंद करा आणि या सगळ्या योजना बंद करा म्हणून काँग्रेसचे अनिल वडपल्लीवार हायकोर्टामध्ये गेले आहेत, उच्च न्यायालयामध्ये गेले आहेत आणि त्यांनी पिटिशन दाखल केली आहे. हे अनिल वडपल्लीवार कोण आहेत? हे तेच आहेत जे त्या ठिकाणी नाना पटोले यांचे निवडणूक प्रमुख होते, जे त्या ठिकाणी विकास ठाकरेंचे निवडणूक प्रमुख होते, जे सुनील केदारांचे राईट हँड म्हणून या ठिकाणी म्हणवले जातात. आज त्यांनी हायकोर्टामध्ये पिटिशन केली आणि सांगितलं या सगळ्या योजनांवर फार पैसा खर्च होतोय आणि म्हणून या योजना बंद करा.
तुम्हाला पैसे मिळणारच आहेत. नोव्हेंबरला इथं निवडणुका महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. महायुतीचं सरकार म्हणून आम्ही काही ठिकाणी धनुष्यबाण, काही ठिकाणी कमळ आणि काही ठिकाणी घड्याळ असे चिन्ह घेऊन आमचे उमेदवार दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे राहणार आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो, या सभेच्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगू इच्छितो, माझ्या मायमाऊलींनो, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला भरभक्कम पाठिंबा द्या. पुढे पाच वर्ष ही योजना अतिशय व्यवस्थितपणे चालवण्याचा शब्द मी आता राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो.